यानंतर व्यासपीठावर आपले आजचे प्रमुख पाहुणे त्यांचे मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहेत श्री हिवरकर सर.
हॅलो. महामानव, भारतरत्न, घटनेचे शिल्पकार, अशा प्रकारचे असंख्य संबोधन आपल्याविषयी ज्यांनी या जगामध्ये निर्माण केले, त्यांना किती संघर्ष करावा लागला. आजचं व्यासपीठ, आजचे प्रमुख पाहुणे, आजचे अध्यक्ष, तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र, मी तर तुकोबाची एक वेळ तुम्हाला वर्गामध्ये नेहमी सांगतो की विद्यार्थ्यांनी नेहमी राजहंस बनला पाहिजे. निवडी वेगळे शीर आणि पाणी, राजहंस दोन्ही वेगळाली. राजहंसाच्या समोर जर दूध आणि पाणी मिक्स करून ठेवलं तर राजहंस फक्त दूध दूध पितो आणि पाणी पाणी शिल्लक ठेवतो. या जगामध्ये वाईट खूप आहे. आपण काय घेतलं पाहिजे, आपण काय निवडलं पाहिजे, आपल्याला काय चांगलं वाटलं पाहिजे. म्हणून आपण चांगलं वाटणं, चांगलं निवडणं, चांगले पुस्तक घेणं हे खऱ्या अर्थानं आजच्या काळाची गरज आहे. हेच आपण या महामानवांचा आदर्श घेतला पाहिजे. बाबासाहेबांनी पुस्तक म्हणजे जीवन होतं. एक वेळ भाकर नसली तरी चालेल, रामजीला ते म्हणायचे, बाबा माझं तुम्ही आणून दिलेलं पुस्तक संपलंय, आज मला नवं पुस्तक पाहिजे. रामजी आंबेडकर म्हणायचे, अरे आज आपल्याकडे पैसे नाहीयेत, मी तुला आज नाही आणू शकत, उद्या आणून देतो. मग मी उद्यापर्यंत काय वाचू बाबा? मला उद्यापर्यंत वाचायला काहीतरी लागेल ना. तुम्ही काल आणून दिलेलं तर पुस्तक माझं संपलं. वाचनाची भूक लागलेला हा महामाणूस होता. आपल्याला भूक कशाची लागते? वाचनाची भूक लागलेला माणूस होता. वाचनाची भूक लागली पाहिजे आणि वाचनाची जर भूक लागली तरच खऱ्या अर्थानं ज्ञानाची समृद्धी होते, ज्ञानाचं पोट भरतं. हा कुठेतरी आम्ही कुणीकडे चाललो, कुठे चाललो होतो आम्ही, काय घ्यायला लागलो, काय घेतलं पाहिजे आम्ही? बाबासाहेबांच्या जीवनातला एक अनुभव सांगतो. बाबासाहेब आंबेडकर परदेशी शिक्षणासाठी लंडनला गेले आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणाहून ते डॉक्टरेट होऊन परत आले. परत आल्याच्या नंतर बाबासाहेबांना चाहणारा, बाबासाहेबांचा जो काही शिष्य वर्ग होता, चाहणारा वर्ग होता, ते सगळे विमानतळावर बाबासाहेबांना भेटण्यासाठी गेले, त्यांचं स्वागत करण्यासाठी गेले. आणि बाबासाहेबां विमानतळावर गेल्याच्या नंतर त्या फ्लाईटमधून ते उतरले. पुष्प, हार, गुच्छ, फार मोठा समुदाय बाबासाहेबांवर प्रेम करणारा होता. तो त्या विमानतळावर गेला आणि विमानतळावर गेल्याच्या नंतर बाबासाहेब फ्लाईटमधून उतरले आणि उतरल्याच्या नंतर प्रत्येक माणसाला वाटू लागलं, माझा हार मी पहिल्यांदा घालेल, माझा हार मी पहिल्यांदा घालेल, माझं पुष्पगुच्छ मी पहिल्यांदा देईल. तेवढ्या गर्दीमधून बाबासाहेबांनी कोणाच्याही हाराकडे लक्ष दिलं नाही. पलीकडल्या कोपऱ्यामध्ये एक माणूस म्हातारा बसलेला होता. बाबासाहेब उठले आणि तडक कुठलाही पुष्पगुच्छ स्वीकारला नाही, हार स्वीकारला नाही आणि त्या म्हाताऱ्याचं जाऊन दर्शन घेतलं. मित्र, तो म्हातारा कोण होता?
तो म्हातारा कोण होता? ते होते काळुस्कर गुरुजी, ज्या गुरुजींनी बाबासाहेबाला भगवान बुद्धाचं त्या ठिकाणी आत्मचरित्र दिलं होतं. ते त्यांना शिकवणारे गुरुजी होते. त्या शिकवणाऱ्या गुरुजीचा मान आणि सन्मान बाबासाहेबांनी त्या विमानतळावर त्यांचं दर्शन घेऊन घेतलाय. कुठे गेला तुमचा मान सन्मान? कुठे गेला तुमचा शिक्षकाविषयीचा आदर सत्कार? काय करायला लागलेले आहे तुम्ही? काय शिकायला लागलो आपण? महामानवाच्या आम्ही काय आदर्श घेतला पाहिजे? कोणतं शिक्षण आम्ही घेतलं पाहिजे? आम्ही काय घ्यायला लागलो? कोणते आदर्श घ्यायला लागलो आम्ही? शिक्षकाचा मान सन्मान हा बाबासाहेबांनी तिथपर्यंत जपलेला आहे. या मानवामुळे मी आज लंडनला जाऊ शकलो, या मानवामुळे मी आज विदेशात जाऊन शिक्षण घेऊ शकलो, या मानवामुळे मला बौद्ध धर्माची प्रेरणा मिळाली, या मानवामुळे मला गौतम बुद्धाचं पूर्ण चरित्र बाबासाहेबांनी आत्मसात केलेलं होतं. नुसतं वाचलेलं नव्हतं. बाबासाहेब पुस्तक वाचत नव्हते, बाबासाहेब पुस्तक जगत होते. पुस्तक जगल्या गेलं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी पुस्तकं जगली, नुसती वाचली नाही. अख्ख्या जगातली पुस्तकं बाबासाहेबांनी वाचले. आणि ज्या दिवशी बाबासाहेबांचा मृत्यू जवळ आलेला होता त्याच्या 2 दिवस अगोदर सुद्धा बाबासाहेबांनी कार्ल मार्क्स आणि बुद्ध यावर लिहिलेल्या पुस्तकाची प्रस्तावना बाबासाहेबांनी लिहिलेली होती. आपण कुठे चाललेलो आहोत? आपण आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कुठेतरी आम्ही काय शिकायला लागलो आणि आमचं काय शिकण्याची गरज आहे. आपलं नाव आपल्याला एवढं महान करायचं असेल तर याच्यासाठी संघर्ष हा बाबासाहेबांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये केला. एकच प्रसंग सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. एक प्रसंग मित्र, बाबासाहेबांनी संघर्ष तर खूप झेलला. वर्गाच्या बाहेर बसून शिकणारा हा विद्यार्थी, बाकड्यावर बसायची परवानगी नाही, वर्गात बसायचं परवानगी नाही, कोणाचा स्पर्श झाला तर विटाळ मानला जायचा. आणि म्हणून दरवाजामध्ये बाहेर बसायचं आणि बाबासाहेबांनी शिकायचं. दरवाजाच्या बाहेर राहून शिकायचं, जसं की पाणी पिण्याची परवानगी नाही. संस्कृत शिकण्याची बाबासाहेबांना खूप इच्छा, पण संस्कृत ही ब्राह्मणाची मक्तेदारी होती आणि हा तर दलित आहे, याला कोण संस्कृत शिकवणार? शाळेमधल्या शिक्षकांनी सुद्धा बाबासाहेबांना संस्कृत शिकायचं टाळलं. बाबासाहेब बाहेर बसून रडायला लागले. का? मला संस्कृत शिकू दिल्या जात नाही म्हणून बाबासाहेब रडायला लागले. परंतु संकटाच्या समयी जो मित्र धावून येतो तो खरा मित्र असतो. बाबासाहेबांचे त्यावेळचे काही मित्र बाबासाहेबांच्या जवळ आले आणि विचारलं, का रडतोस रे? त्यांनी सांगितलं, मला आज संस्कृतच्या सरांनी पिरियडला बसू दिलं नाही, माझी खूप इच्छा आहे मला संस्कृत शिकायची, पण सर मला शिकवतच नाही. त्याचे मित्र म्हणले, तू काळजी करू नकोस, तुला संस्कृतच शिकायचं ना, माझ्याकडे पुस्तक आहे. तो म्हणला माझ्याकडे 2 पुस्तक आहे, तो म्हणला माझ्याकडे पुस्तक आहे, तुला आम्ही सगळे पुस्तकं पुरवतो म्हणे, काही अडचण आली तर आम्हाला विचार जा म्हणे, आम्ही तुला संस्कृत शिकून जाऊ.
कुठल्याही शाळेमध्ये न गेलेला बाबासाहेब, कोणत्याही सरांनी न शिकवलेला बाबासाहेब, संस्कृतचा एक तास सुद्धा बाबासाहेबांनी केला नाही, पण बाबासाहेबासारखा संस्कृत पंडित त्या ठिकाणी कोणी समाजामध्ये आतापर्यंत झाला नाही. याचा अर्थ आपण काहीतरी शिकलो. ही तळमळ असली पाहिजे, ही जिद्द असली पाहिजे. मला काहीतरी मिळवायचंय, मला काहीतरी करायचंय, मला काहीतरी घ्यायचंय. जोपर्यंत तुमच्या जिद्द निर्माण होणार नाही, जोपर्यंत तुमच्यामध्ये आत्मबल तयार होणार नाही, मला माझं काहीतरी करण्याचं ध्येय आहे, उंच ध्येय. जसं की APJ Abdul Kalam म्हणतात, माणसाने स्वप्न बघावीत पण झोपल्यानंतर बघू नयेत, उघड्या डोळ्यांनी बसली पाहिजेत. उघड्या डोळ्यांनी बघितलेली स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होतात. किती मोठा होता आलं पाहिजे माणसाला, किती मोठं होता आलं पाहिजे, यांचं उत्तम उदाहरण जर कोण असेल तर ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. कोलंबिया विद्यापीठामध्ये MA केल्याच्या नंतर आणि PhDचा प्रबंध सादर केल्याच्या नंतर या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकत असताना ज्या वेळेला 100 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर 100 वर्षामधला बुद्धिवान विद्यार्थी कोण हे ज्या वेळेला निवडण्यामध्ये आलं, त्यावेळेला आजही कोलंबिया विद्यापीठामध्ये नंबर 1 ला जर कोणाचं नाव असेल तर भीमराव रामजी आंबेडकरांचं नाव आहे. आंबेडकरांनी वर्गाच्या बाहेर राहून शिक्षण घेतलं, आंबेडकरांनी संघर्ष म्हणून शिक्षण घेतलं. आंबेडकरांनी ज्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेतलं आणि आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला, त्याच कोलंबिया विद्यापीठामध्ये अमेरिकेच्या एका निग्रो जातीमध्ये जन्माला आलेल्या त्या ठिकाणचे जे राष्ट्राध्यक्ष होऊन गेले, त्या राष्ट्राध्यक्षांनी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घेतली आणि राष्ट्राध्यक्षांनी बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घेतली. निग्रोला तुच्छ वागवल्या जात होतं, त्याच कोलंबिया विद्यापीठामध्ये त्या राष्ट्राध्यक्षांनी आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिक्षण घेतलं आणि तोच अमेरिकेचा नंतर काय झाला, राष्ट्राध्यक्ष झालेला आहे अमेरिकेचा. आणि त्या कोलंबिया विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये आजही 1995ला अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या हस्ते ज्या पुतळ्याचं अनावरण झालं, बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण झालं, त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या तिथे एक वाक्य इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, the symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar. आज अमेरिकेमधले लोक सुद्धा तो पुतळा बघतात कोलंबिया विद्यापीठामधला आणि त्या पुतळ्याच्या खालचं वाक्य वाचतात, त्या वाक्य लिहिलेलं असते, the symbol of knowledge doctor Bhimrao Ramji Ambedkar. ज्ञानाचं प्रतीक असलेला हा भीमराव रामजी आंबेडकर, ज्याने अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये ज्याचा पुतळा निर्माण झालेला आहे, आणि म्हणून ज्या बाबासाहेब आंबेडकरला दरवाजाच्या बाहेर राहावं लागायचं, ज्या बाबासाहेब आंबेडकरला वर्गाच्या बाहेर बसावं लागायचं, आज त्या बाबासाहेबांचा घराघरामध्ये फोटो आहे आणि ऑफिसमधल्या प्रत्येक ऑफिसमध्ये प्रतिमा लागलेली असते. एवढं सगळं करण्यासाठी जो संघर्ष सहन करावा लागतो ते फुकट प्राप्त होत नाही. म्हणून ते घटनेचे शिल्पकार झाले, महामानव झाले. अनेक उपाध्या बाबासाहेबांनी आपल्या जीवनामध्ये घेतल्या. हे सगळे ज्या घेतलेल्या आहेत, जसं आता सांगितलं, 8000 पुस्तकापासून 35,000 पुस्तकांची स्वतःची लायब्ररी होती. पुस्तकावर प्रेम करा, माणूस फक्त पुस्तकामुळे घडतो. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. ही माणसं कधीच मरत नसतात, ही विचाराने जिवंत राहिलेली माणसं असतात. शतको वर्ष जरी गेली तर बाबासाहेबांसारखा माणूस हा कधीही मरणार नाही. तो त्यांच्या विचाराने चिरकालपर्यंत या ठिकाणी जिवंत असेल. या ठिकाणी मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो आणि थांबतो. धन्यवाद.